अमरावती जिल्ह्यातल्या भातुकली तालुक्याचं ग्रामदैवत म्हणजे गणुजा देवी. कोल्हापूरच्या महालक्ष्मीचं प्रतिरूप मानली जाणारी ही गणुजा देवी अतिशय जागृत असल्याची भाविकांची श्रद्धा आहे. चला तर आज दर्शन घेऊया गणुजा देवीचं.
सिंहारूढां त्रिनेत्रां करतलविलसत् शङ्खचक्रासिरम्यां भक्ताभीष्टप्रदात्री।
अमरावती जिल्ह्यातल्या भातकुली तालुक्याचं ग्रामदैवत म्हणजे गानोजा गावातील गणुजा देवी. ही देवी कोल्हापूरच्या महालक्ष्मी देवीचं प्रतिरूप म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात ओळखली जाते. या देवीला केलेला नवस हा पूर्ण होतोच अशी भाविकांची श्रद्धा आहे. यामुळे या देवीच्या दर्शनासाठी लाखो भाविक महाराष्ट्रभरातून दर्शनासाठी येतात. गानोजा देवीचं मंदिर 500 वर्ष जुनं असल्याचं जाणकार सांगतात. सिंहावर विराजमान अशी देवीची उभी मूर्ती आहे. ही मूर्ती चतुर्भुज असून हातात शंख आणि गदा धारण केलेली आहे. नवरात्रात या मूर्तीला सजवण्यात येतं. देवीच्या मूर्तीवर हुबेहूब कोल्हापूरच्या महालक्ष्मीचा मुखवटा चढवण्यात येतो. एवढंच नाही तर जवळपास 2 किलोचे सोन्याचे दागिनेही यावेळी देवीला चढवण्यात येतात. या सगळ्यामुळे संपूर्ण मूर्ती अतिशय सुरेख दिसते. गणोजा देवीचं हे रूप डोळ्यात साठवून घेण्यासाठी सबंध महाराष्ट्रातून भाविक या ठिकाणी मोठी गर्दी करतात.
आम्ही आता जवळजवळ माझं 65मध्ये लग्न झालं, त्याच्यानंतर आम्ही दरवर्षी दर्शनाला येतो. आणि आता मुलांचे लग्न झाल्यानंतर आता सुनांना घेऊन येतो. आणि आता कुलदैवत असल्यामुळे तिचा सारा आपल्याला हे असते आशीर्वाद.
या महालक्ष्मीला आल्यानंतर साक्षात कोल्हापूरच्या महालक्ष्मीचं दर्शन झाल्यासारखं वाटते आणि आमच्या ज्याही मनोकामना असतील त्या वर्षभरात तर पूर्ण होतातच इथे आल्यानंतर.
लहानपणापासून आम्ही पाहू नये की या देवीचा जे एक महिमा असते की नवरात्रात जे आपण म्हणतो ना की एक सत आहे देवीचं, त्याच्यामुळे एक इथं आल्यानंतर एक वेगळी एनर्जी भेटते, जे पॉझिटिव्ह एनर्जी भेटते.
या देवीची एक आख्यायिकाही सांगितली जाते. शेकडो वर्षांपूर्वी गानोजा या गावात गणू नावाचा महालक्ष्मीचा भक्त राहत होता. हा गणू दरवर्षी पायी कोल्हापूरला महालक्ष्मीच्या दर्शनासाठी जायचा. मात्र वयोमानानं तो खचला आणि त्याने देवीची माफी मागितली. मात्र गणूच्या स्वप्नात देवी आली आणि तिने सांगितले, मी तुझ्या सोबत येईन, काळजी करू नको, मात्र तू वळून बघायचं नाही अशी अट देवीनं घातली.
दुसऱ्या दिवशी गणू कोल्हापूरला गेला. तिथं देवीचं दर्शन केलं आणि परत गावाला आला. पण गावाबाहेरच नदीकाठावर थांबला, कारण नदीला पूर आला होता. त्यावेळी आपलं दर्शन तर छान झालं, गावीही सुखरूप पोहोचलो, पण खरंच देवी आपल्यासोबत आहे का हे बघण्यासाठी त्यांनी मागं वळून बघितलं आणि त्याला देवीचं दर्शन झालं. पण अटीनुसार देवी तिथंच थांबली. या ठिकाणी देवीचं मंदिर बांधण्यात आलं. आज हजारो भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात.
आम्ही सगळं हे मूर्त्या वगैरे सगळ्या नवीन तयार केल्या आणि सगळं मूर्त्या बसवल्या, सगळं सिमेंट कॉन्क्रीटचं प्लास्टरिंग केलं. हे सगळं आजूबाजूला सगळं मातीचं होतं, टिनाचं होतं, मातीचं होतं. हे सगळं पाडून आम्ही सगळं सिमेंट कॉन्क्रीटमध्ये तयार केलं आहे. तशाच भोवतालून सगळ्या 3-4 जागा विकत घेतल्या आम्ही मंदिरासाठी. पार्किंगची जागा केली आहे. समोर मोठी नदी आहे, तिथेही आम्ही 4 एकर जागा विकत घेतली आहे आणि तिथेही आमचं आता 3.5-4 करोडचं भक्त निवास आणि वाटिका बांधकाम चालू आहे.
या मंदिरात वर्षभर 2 उत्सव साजरे केले जातात. यात 9 दिवस हे नवरात्रीचे असून मार्गशीर्ष महिन्यात डिसेंबरमध्ये दहीहंडी आणि भंडारा होतो.
वार्षिक जे उत्सव होतात, एक नवरात्र अश्विन महिन्यातलं आणि मार्गशीर्ष महिन्यातली यात्रा, डिसेंबरमध्ये पौर्णिमेला यात्रा असते आणि दुसऱ्या दिवशी दहीहंडी आणि तिसऱ्या दिवशी महाप्रसाद असतो, भंडारा असतो. वर्षातून 2 उत्सव होतात, साजरे केले जातात.
भातकुली तालुक्यातल्या गानोजापासून शेकडो किलोमीटर दूर असलेल्या कोल्हापूरच्या महालक्ष्मीची प्रतिकृती सर्वांनाच आकर्षित करून घेते. त्यामुळे तिचं प्रत्यक्ष दर्शनही एकदा तरी घ्यायलाच हवं. भातकुलीहून शशांक चौरेसह ब्युरो रिपोर्ट, ABP माझा.